धामणगाव गटातून मनिषा वाकचौरे यांच्या उमेदवारीच्या चर्चेने राजकीय वर्तुळात उत्साह. विखे फाउंडेशनचा विश्वासू कार्यकर्ता परिवार पुन्हा एकदा विकासाच्या वाटचालीस सज्ज. अकोले तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत असलेले विकासराव वाकचौरे हे विखे फाउंडेशनचे विश्वासू आणि जबाबदार सदस्य म्हणून ओळखले जातात. विखे परिवाराच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अनेक वर्ष तालुक्यातील सर्वसामान्य जनतेसाठी विकासात्मक आणि सामाजिक कार्य केले आहे. आता त्यांच्या पत्नी सौ मनीषा विकासराव वाकचौरे यांनी धामणगाव गटातून जिल्हा परिषद सदस्य पदासाठी उमेदवारीची तयारी दर्शवली असून या उमेदवारीमुळे अकोले तालुक्यातील राजकीय वातावरण चैतन्यमय झाले आहे. मनीषाताई या शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि ग्रामीण विकासाच्या क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी गावोगावी जनतेचा विश्वास संपादन केला आहे. अपूर्ण विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी सज्ज असल्याचा दृढ विश्वास कार्यकर्त्यांमध्ये आहे. अहिल्यानगर जिल्हा तसेच राज्याच्या राजकारणात हे वारंवार सिद्ध झालेलं आहे की ज्यांच्यासोबत विखे परिवार उभा असतो त्यांचा विजय निश्चित ठरतो. त्यामुळे मनीषा वाकचौरे यांची उमेदवारी ही केवळ धामणगाव गटापुरती मर्यादित नसून अकोले तालुक्यातील विकास प्रवासातील एक नवा अध्याय म्हणून पाहिली जाते आहे. त्यांच्या नेतृत्वाची ताकद यापूर्वी सिद्ध झालेली आहे. त्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलेल्या असून सध्या प्रवरा सहकारी दूध संस्थेच्या संचालिका म्हणूनही प्रभावीपणे कार्यरत आहेत. त्यामुळे लोकांमध्ये त्यांच्या कार्यशैलीबद्दल विशेष विश्वास आणि आत्मीयता आहे. विखे फाउंडेशनच्या माध्यमातून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. अकोले तालुका विखे फाउंडेशनमध्ये त्यांच्या उमेदवारीनंतर उत्साहाचे वातावरण असून कार्यकर्ते घराघरातून, शेती शिवारातून, बांधावरून जनतेपर्यंत पोहोचून विजयाचे गणित पक्के करत आहेत. मनीषा वाकचौरे यांच्या उमेदवारीमुळे धामणगाव गटात विकासाची गंगा सुरू होईल. Akole nine न्यूजसाठी संपादक सुनील चासकर, अकोले.